नमस्कार, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी आज एका दुर्दैवी घटनेवर बोलण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. माझा बीड जिल्हा, ज्या बीड जिल्ह्यात मी लहानाचा मोठा झालो, त्या बीड जिल्ह्यातली आमची एक कन्या ही आज व्यवस्थेचा बळी ठरली आणि भर दिवाळीत तिने आत्महत्या केली. आपली मुलगी दिवाळीत आपल्या घरी येईल या आशेवर तिच्या वाटेकडे डोळे लावून बसलेले तिचे आईवडील, ज्यावेळेस तिचं पार्थिव घरी आलं त्यावेळेस त्यांच्यावर काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल त्याचं शब्दात वर्णन होऊ शकत नाही. बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यात कोठरबन नावाचं गाव, हा भाग तसा डोंगराळ, शेती अत्यंत कमी आणि त्यातल्या त्यात निसर्गावर अवलंबून. आमची बीड जिल्ह्याची कन्या डॉक्टर संपदा, हिच्या आईवडिलांनी माझ्या माहितीप्रमाणे साधारण 3-4 एकर त्यांना जमीन असावी, आपल्या पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलीला त्यांनी बीडमध्ये शिकायला ठेवलं. शालेय शिक्षण बीडमध्ये झाल्यानंतर स्वतःच्या गुणवत्तेवर ही बीड जिल्ह्यातली कन्या जळगावला मेडिकल कॉलेजमध्ये तिला प्रवेश मिळाला. तिनं आपलं मेडिकलचं शिक्षण MBBS पूर्ण केलं आणि तिला फलटण, अगोदर ती महाबळेश्वरला 6 महिने होती, नंतर तिला फलटणमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून फलटणच्या ग्रामीण रुग्णालयात नियुक्ती मिळाली. बीड जिल्ह्यातली कन्या संपदा मुंडे आपलं काम चांगलं करत होते, कुणाच्या दबावाला ती बळी पडत नव्हती आणि इथंच तिचा छळ सुरू झाला. रात्री बेरात्री आलेले गुन्हेगार, त्यांचं मेडिकल करा, आत्ताच करा, असाच रिपोर्ट द्या, अशा पद्धतीनं पोलिसांचा तिच्यावर दबाव, तिच्या वरिष्ठांचा तिच्यावर दबाव आणि अशातच तिची ओळख आमच्याच बीड जिल्ह्यातील एक पोलीस अधिकारी गोपाळ बदने यांच्याशी झाली आणि तिथून तिच्या दुर्दैवाला सुरुवात झाली. या पोलीस अधिकाऱ्याने आणि ती ज्या घरात राहत होती त्या घरातील मालकाचा पुतण्या बनकर या दोघांनी मिळून तिचा मानसिक छळ अवलंबला. या पोलीस अधिकाऱ्याने तिच्यावर अनेक वेळा अत्याचार केला. वरिष्ठ लक्ष देत नव्हते आणि या सगळ्या परिस्थितीला ती कंटाळली आणि पुन्हा बीड जिल्ह्यातून आली, मुंडे आडनाव, त्याच्यामुळं वरिष्ठसुद्धा, मग ते पोलीस अधिकारी असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, या नावावरून तिला सारखं छळत होते. बिचारी ही सगळ्या गोष्टीला कंटाळून गेली आणि तिनं आपण हे जीवन संपवावं हा निर्णय घेतला. कारण गावापासून दूर, तिचं कोणी तिथं वाली नाही आणि आत्महत्या करायचं तिने ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस तिने आपल्या तळहातावर कोण कोण गुन्हेगार आहेत, कोणी कोणी त्रास दिला हे लिहून ठेवलं. तशी एक तिची सुसाईड 4 पानाची नोट देखील सापडली असं माहितीहून कळतं. पण या दुर्दैवी घटनेमध्ये सरकार किती बेफिकिरीनं वागलं. कोण तो खासदार होता जो तिच्यावर अशा पद्धतीचा दबाव आणत होता? कोण तो पोलीस अधिकारी? तो पोलीस अधिकारी त्या दिवशी ड्युटीवर होता, पण जशीही या दुर्दैवी डॉक्टरची आत्महत्या कळाली तो फरार झाला. दुसरा तिचा घरमालक बनकर तोही फरार झाला होता, पण त्याला अटक करण्यात आली अशी बातमी आहे. मला सांगा, बीड जिल्ह्यात जन्म घेणं हा तिचा गुन्हा होता? कठीण परिस्थितीतून तिच्या आईबापांनी तिला शिकवलं हा त्यांचा गुन्हा होता. याहीपेक्षा वाईट म्हणजे काल एका प्रसारमाध्यमावर भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते ज्या पद्धतीने या घटनेवर भाष्य करत होते ते ऐकून मला अत्यंत संताप झाला. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे लोक इतक्या बेफिकिरीने एकाच्या आत्महत्येकडे पाहता. मला तर ही भीती आहे की वैष्णवी हगवणेसारखे सुद्धा या माझ्या बीड जिल्ह्याच्या कन्येचा अशा पद्धतीनं छळ झाला आणि तिलासुद्धा बदनाम करतील, तिच्या चारित्र्यावर संशय घेतील आणि तिचंच चारित्र्य खराब होतं म्हणून जगासमोर ही गोष्ट आणून तिला बदनाम करण्याचा प्रयत्न होईल अशी मला भीती आहे. आणि शासन हे निर्डावलेलं आहे, त्यांना एका अशा आत्महत्येनं काही फरक पडत नाही. तुम्हाला गुन्हेगार सापडत नाहीत हे कोणत्या तोंडाने तुम्ही सांगताय? देवाभाऊ, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदींनी बेटी बचाओ बेटी पढाओ हा नारा दिला आहे.
खरंच आहे, जर बेटी वाचली तर ती पडेल आणि जी शिकलेली मुलगी आहे तिला वाचवायची जिम्मेदारी कुणावर आहे? मला असं वाटतं की या प्रकरणात जे पोलीस अधिकारी आहेत, जे वैद्यकीय अधिकारी आहेत, म्हणजे तिथले आत्ताचे जे सिव्हिल सर्जन आहेत, या सगळ्यांना अटक केली पाहिजे. यांना जामीन नाही मिळाला पाहिजे. मी फलटणच्या त्या सर्व वकील संघाला विनंती करतो की आपण या गुन्हेगाराचं वकीलपत्र घेऊ नका, कारण फलटणला एक फार मोठा वारसा आहे. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणीसाहेब सईबाई साहेबांचं ते माहेर आहे, छत्रपती शंभूराजांचं ते आजोळ आहे, छत्रपती शिवाजी महाराजाची लाडकी लेक सखुबाईचं ते सासर आहे. एवढी परंपरा आहे फलटणला. फलटणच्या सर्व वकिलांना किंबहुना सातारा जिल्ह्यातल्या सर्व वकिलांना मी विनंती करतो की आरोपीचं वकीलपत्र घेऊ नका. आणि सरकारला मी सांगू इच्छितो की तुमच्या पक्षा प्रवक्त्यांना तुम्ही आवर घाला. ज्या पद्धतीनं तुमचे प्रवक्ते काल व्यक्त झालेले आहेत, ही गेंड्याची कातडी जर तुमची असेल तर सामान्य जनतेला न्याय मिळणार नाही. हे पगारी प्रवक्ते तुम्ही ताबडतोब बंद करा आणि या कन्येला न्याय मिळवून द्या. ही बीड जिल्ह्याची कन्या आहे आणि तिच्या मागं बीड जिल्हा संपूर्ण उभा राहील, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि माझ्या बीड जिल्ह्याची कन्या डॉक्टर संपदाला मी माझ्या शब्दाने श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.